निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी महाडमधील पत्रकारांशी संवाद या ठिकाणी मी आणि या राज्याच्या मंत्री आदिती या ठिकाणी उपस्थित आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही लढवतोय त्या महाडनगरीच्या माजी नगराध्यक्षा स्नेहलताई जगताप भारतीय जनता पार्टीचे नेते बिपिन मामुनकर नरेंद्र राठोड सन्माननीय संदीप देशमुख हे धारप साहेबांना जागा द्या पत्रकार मित्र हो प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आपल्याला कल्पना आहे आणि महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांचं निर्विवाद बहुमत येईल अशा प्रकारचं चित्र आज या ठिकाणी आहे निवडणुकीला सामोरं जात असताना राजकारणाचा धंदा मांडलेली लोक आणि सुसंस्कृत राजकारण अशा प्रकारची लढाई होणार आहे कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला विकासाचं राजकारण दाखवलं आणि प्रचलित दंडेलशाही दबंगशाही पैसा या पलीकडं जाऊन विकासाला लोक मत देतात हे देशपातळीवर सिद्ध केलं एवढंच नाही तर बिहारला निवडणुका झाल्या अजूनपर्यंत बिहारच्या निवडणुका या जातीपातीत लढवल्या जायच्या परंतु बिहारच्या युवकांनी त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ओरिएंटेड राजकारण केलं विकासाला मत दिलं आमचं राज्य कोण बदलू शकतो विकास कोण करू शकतो त्याच्यामुळं जातीपातीच्या पैशाच्या दंडेलशाहीच्या पलीकडे लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलं आणि महाराष्ट्रातसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचं राजकारण होऊ शकतं हा आशिषजी व्हेरी गुड मी बघितली प्रेस तुमची तर माझी प्रेस सुरू आहे आशिष शेलार होते mm. तर महाराष्ट्राला सुद्धा विकासाचं राजकारण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दिसतंय आणि कुठलंही नेतृत्व किंवा लिडरशिप मग शहराची असो जिल्ह्याची असो किंवा राज्याची असो ही व्हिजनरी असायला लागते आज शहराचा विकास होत असताना पुढची पंचवीस वर्ष माझा माड शहर कसा पाहिजे त्यातल्या गरजा काय त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही काय करणार आहोत आम्ही म्हाडच्या जनतेला काय देणार आहोत यावर आज राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जी महायुती आमची आहे त्यातनं एक पक्ष गळलेला आहे हे घेऊन आम्ही लोकांसमोर चाललो आहे आपण बघाल की या महाड शहरामध्ये सुधाकर सावंत अण्णा सावंत असतील प्रभाकर मोरे साहेब असतील आणि आबा माणिकराव जगताप यांचं एक मोठं योगदान आहे आणि त्यानंतर विकास होऊ शकतो याची सुरुवात स्नेहलजींच्या नेतृत्वाखाली झाली आणि मग जी काय महाड शहरात कामं उभी राहिलेत नगरभवनपासना ते सगळे हे आपण बघताय माडचं डेव्हलपमेंट रस्ते असतील सगळ्या या गोष्टी झालेल्या आपल्याला दिसतील आणि त्याच्यामुळे आज आद आदित्यताई स्वतः मंत्री आहेत मी आहे खासदार साहेब आहेत आमचे प्रदेशाध्यक्ष तर आपल्याच मातीतले कोकणातले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतः आपल्या पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळे या सगळे आम्ही एकत्रितपणे हे महाड शहर स्वच्छ सुंदर आणि नियोजनबद्ध पद्धतीने कसं विकसित होईल याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत काल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः दौऱ्यात व्यस्ततेत असताना महाडवासियांना शब्द दिला आहे की महाडच्या शहरासाठी जे लागेल ते मुख्यमंत्री म्हणून मी आपल्या पाठीशी आहे ते सांगत असताना त्यांना पूर्ण आठवण आहे की शंभर वर्ष सत्तावीस साली होत आहेत चौदार तळ्याच्या सत्याग्रहाला तोही त्या ठिकाणी शताब्दी महोत्सव आपण ताकदीनं त्या ठिकाणी साजरा करू अशा प्रकारचं आश्वस्त त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे माड शहराचं पाण्याचा प्रश्न गाळ उपसण्यामुळे त्या ठिकाणी शहराच्या पुराचा धोका टाळला आहे आणि ते काय एकटं कोणाचं काम नाही आम्ही सरकार म्हणून मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील सगळ्यांनी मिळून त्याकरता काम केलेलं आहे त्याचबरोबर माड शहराच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे कोथेरी धरण पूर्ण करून शहराला पाणीपुरवठा पुरेसा करण्यासंदर्भाचा विषय आहे आणि माझ्याशी संबंधित एक महत्त्वाचा विषय महाडच्या हाऊसिंगमधल्या लोकांसाठी आहे की मुंबईमध्ये आपण हाऊसिंगमध्ये स्वयंपूर्नर्विकास आणला आहे पत्रकारांना आपल्या कल्पना आहे की नाही मला माहीत नाही की विदाऊट बिल्डर तुम्ही तुमची इमारत विकसित करू शकता आणि बिल्डर जो नफा कमवतो तो नफा सभासद आपल्यासाठी मोठी जागा उपलब्ध करून घेऊ शकतात या स्वयं पुनर्विकास योजनेमध्ये आज मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय बिल्डरकडं लोक का जायचे तर बिल्डर पैसे लावायचा परवानग्या मिळत नव्हत्या आपली लोक नको त्या भानगडी म्हणून कमी जागा मिळाली तरी चालेल परंतु आपण बिल्डरलाच देऊया या मानसिकतेतनं बाहेर काढलं पैशाची व्यवस्था आम्ही फायनान्सिंग एजन्सी म्हणून नोडल एजन्सी म्हणून केली आणि माननीय देवेंद्रजीने जवळपास अठरा मागण्यांपैकी सोळा शासन निर्णय करून आज मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास समूह स्वयंपुनर्विकास गतीनं होतोय त्याचं प्राधिकरण स्थापन झाले जो माझा अभ्यासगट नेमला होता शासनाने मी तीन महिने राज्यभर फिरून या संदर्भाचा माझा अभ्यास गटाचा अहवाल सरकारला दिला आहे त्यात माझी मागणी होती की स्वतंत्र प्राधिकरण करा तर ते प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाचा अध्यक्ष आणि मंत्रिपदाचा दर्जा देऊन माझ्यावरच जबाबदारी दिली मी दोनच उदाहरणं सांगतो कालच्या सभेतही मी सांगितली की नंदादीप सोसायटी पार्लेची आहे ती तीनशे साठ स्क्वेअर फीटात राहत होते बिल्डर विकास करणार होता सातशे स्क्वेअर फीटाचं घर देणार होता त्यावेळेला आमचं स्वयंपुनर्विकासाचं पुनर्विकासाचं वारं सुरू झालं होतं आणि मग आमच्याकडे ते आले आम्ही चाळीस कोटीचं कर्ज दिलं तीनशे साठशे सातशे स स्क्वेअर फिटात जाणारे रहिवाशी चौदाशे स्क्वेअर फिटात राहायला गेले म्हणजे सातशे स्क्वेअर फीट बिल्डर खाणार होता बिल्डर कमावणार होता अशा अठरा इमारती उभ्या राहिल्या आहेत आणि हे प्राधिकरण आहे आज आपल्याकडे पण पंचवीस वर्षाच्यावर बिल्डिंग सगळ्या नगरपालिका क्षेत्रात झालेल्या आहेत त्याच्यामुळे हे स्वयं पुनर्विकासाचं धोरण आपण राज्यभर राबवणार आहोत त्याच्यामध्ये सगळ्यात प्रायोगिक पहिली सुरुवात आपण स्नेहलताई आपल्या महानगरपालिकेतनं करू आणि प्राधिकरणाच्या माध्यमातून स्वतःच्या इमारती स्वतः विकसित करून विशेष एफ एस आय आपल्याला मिळेल जे छोट्या जागेत आपण जे राहतो अडीचशे तीनशेमध्ये ते उद्या आपण सातशे आठशे हजार स्क्वेअर फिटात गेलो तर शहराच्या ठिकाणी आपलं कुटुंब विस्तारलं तरी एक मोठं काम आहे आणि सुदैवानं त्या प्राधिकरणाचा मीच अध्यक्ष असल्याकारणानं हा विषय निश्चितपणे आपण या ठिकाणी मार्गी लावू अनेक कामं केले ज्याचा उल्लेख आदितीताई करेल स्नेहल दिदी करतील मी स्वतः जी आमच्या जाहीरनाम्यात मागणी आहे की महाड चौदार तळ्याचं प्राधिकरण करावं तर मी तेरा आठलाच पत्र दिलेलं मुख्यमंत्र्यांना म्हणजे काय आम्ही निवडणूक आली म्हणून केलं नाही आणि अशा प्रकारचं प्राधिकरण आपण करावं आणि त्यासाठी एक संयुक्त बैठक लावावी हे मुख्यमंत्र्यांकडं मी मागणी केलेली आहे पर्यटनाच्या माध्यमातनं या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर मंदिर जीर्णोद्धार व परिसर सुशोभीकरण असेल अंबिका माता काकरतळे परिसर सुशोभीकरण असेल मैकावती देवी मंदिराचं परिसर सुशोभीकरण असेल याचेसुद्धा प्रस्ताव पर्यटनच्या माध्यमातून पाठवलेत म्हणजे आमचा दादा कधी येतो माझ्याकडे कधी सह्या करून घेतो आता मला सांगितलं भाऊ तुमची ही पत्र पाठवून प्रस्ताव पण गेलेले आहेत कारण आपल्या शहराच्या विकासासाठी किंवा आपल्या महाड जे जे माझ्याकडे काही आमच्या वीरेश्वरला पण मी तीन कोटी रुपये वीरेश्वरला दिले त्यातनं आपण तिथे सुशोभीकरण हे केलं आहे आपण मच्छी मार्केट आहे मच्छी मार्केटसाठी सुद्धा पंचावन्न कोटी रुपये त्या ठिकाणी मी मंजूर करून घेतलेत आपण हॉस्पिटल आणतोय मी कधी मार्केटिंग करायला आलो नाही तर आपण या मातीतलं आहे आणि मग आपल्याला जे करता येईल ते प्रामाणिक भावनेनं आपण केलेलं आहे अशा प्रकारे सामाजिक सभागृहाची पण मागणी केली गुरव समाजाकरता आणि अनेक गोष्टी आपण करतोय करणार आहोत मला आनंद एवढा वाटतो की म्हाडकरांचा उत् उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतोय कालची सभा पण आदित्यताई स्थानिक लोक भरगतच संख्येनं उपस्थित होती आणि त्याच्यामुळे लोकांचा जनाधार आपल्या मागे निश्चितपणे त्या ठिकाणी दिसतो आहे काल डॉक्टर असोसिएशनची पण बैठक झाली जवळपास ऐंशी नव्वद मुंबईत शहरातले निष्णात डॉक्टर त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्याशी मी संवाद केला नेमक्या अडचणी काय या शहराविषयी तुमचं काय स्वप्न आहे छोट्या छोट्या गोष्टी होत्या कुठे त्या ठिकाणी भटके कुत्रे आहेत गुरां जनावरांचं आहे हवं आहे नाट्यगृहाची त्यांनी गोष्ट केली तर ऑलरेडी आधी स्नेहलताईने नाट्यगृहाचा ठरावही केलेला आहे सांस्कृतिक भवनचा सुधाकर अण्णा सावंतसाहेबांच्या नावानं ते आपण करणार आहोत बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक आहे त्या ठिकाणी व्यवस्था नीट नाही दुरावस्था आहेत स्विमिंग पूल चालू नाही आहे तर या सुद्धा ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या माननीय मंत्री आदित्यताई आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलू बार्टी व्यवस्था करत असेल तर उत्तम आहे नसेल तर नगरपालिकेकडे हस्तांतरण करण्यासंदर्भातसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी आग्रही राहू काल डॉक्टर असोसिएशनला त्यांनी सांगितलं एकशे आठ ॲम्ब्युलन्सचा विषय तर त्यांना मी कालच माझ्या आमदार निधीतनं बोललो ॲम्ब्युलन्स देऊन टाकू आमच्याकडं झटपट काम असतं त्याच्यामुळे लगेच ते आपण त्या ठिकाणी केलेलं आहे मग स्मशानभूमी असेल ट्रॅफिकचं कंजेशन असेल आणि सगळ्यात महत्त्वाची एक मोठी गोष्ट आम्ही करतो आहे या युवावर्गाला आमच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत जेव्हा आम्ही प्रशासनात असतो सगळीकडे फिरतो तेव्हा आय ए एस आय पी एस वरिष्ठ अधिकारी आपल्या कोकणातले कमी दिसतात आणि mm -hmm. अशा वेळेला मग कोकणात बुद्धिमत्ता आहे टॅलेंट्स आहे त्यांना एक व्यासपीठ निर्माण करण्याची आवश्यकता आहे तर एम पी एस सी यू पी एस सीचं सेंटरसुद्धा आम्ही या नगरपालिका क्षेत्रात निर्माण करू आणि एकदम वेल इक्विप करू चांगल्या प्रकारचे दर्जेदार आय एस आय पी एसचं प्रशिक्षण देणारी लोकं आणू आणि आपल्या खेड्यातना शहरातना चांगले अधिकारी घडावे यासाठी आमचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे क्रीडा भवनच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं म्हणून मला वाटतं माणिकराव आबा असताना त्यांनी तालुका क्रीडा भवनचं प्रस्तावही केला होता परंतु ज्या नंतरच्या काळात तो पुढं गेला नाही तर तोही तो प्रस्ताव हो त्या ठिकाणी आपण तालुक्याच्या क्रीडा भवनाच्यासाठी आपण त्या ठिकाणी करू मी कालही डॉक्टरांना सांगितलं की शहराबाबतीत लोकप्रतिनिधींची जशी जबाबदारी आहे तशी जेवढा नागरिक किंवा समाजातील बुद्धिजीवी वर्ग हा जेवढा सजग असेल तेवढं त्या ठिकाणी जास्त प्रमाणावर आपण विकास करू शकतो जेव्हा अनेक मागण्या पुढं येत होतं त्यावेळेला बोललो ह्या ऑलरेडी मागण्या मी कुठे कुठे करत असतो परंतु आपल्या लोकांचा पाठपुरावा थोडा कमी त्या ठिकाणी होतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावासुद्धा मोठ्या करा प्रमाणावर करावा अशा प्रकारची अपेक्षासुद्धा मी महाडकरांकडून त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे म्हाड स्वच्छ सुंदर शहर व्हावं हा स्नेहल जगताप यांनी त्या ठिकाणी नारा दिला होता ते शहर नीट नियोजन करून शहरात गार्डन्स कुठे असावी शहरामध्ये रस्त्यांचं नियोजन कसं असावं सांडपाण्याचा निचरा कसा व्हावा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची महिलांच्यासाठी एखादं केंद्र असावं का ज्येष्ठांसाठी काही त्यांना विरंगुळा उतार वयात काही करण्यासाठी काही करता येतं आहे का असं ॲज अ इंटिग्रेटेड एक संपूर्ण शहर म्हणून कुठे काय असावं याचं हो। नियोजन करू आणि सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहेत मी आदित्य ताई त्या ठिकाणी निश्चितपणे खासदारसाहेब आहेत आमदार साहेबांनाही बोलू कारण शहराच्या विकासासाठी काय आम्ही कोण सवतीचे नाही आहोत आता निवडणुकीत हे होत राहतं परंतु त्या ठिकाणी महाड शहरासाठी एक विशेष पॅकेज त्या ठिकाणी द्यावं आणि हे ऐतिहासिक असं शहर आहे इतिहास परंपरा असणारं शहर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आपल्यासमोर आहे रायगडावर ज्या बाबासाहेबांनी घटना दिली आपल्याला त्यांचं चौदार तळ्याचा सत्याग्रह त्यांच्या स्मृती आपल्याकडे आहेत आणि अशा या पार्श्वभूमीवर या शहराचं सौंदर्य वैभव त्या ठिकाणी वाढावं हा येणाऱ्या नगराध्यक्ष असेल नगरपालिका ज्यांच्या हातात जाईल त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जबाबदारी घेतो मी स्वतः आपल्या गावचा भूमिपुत्र म्हणून माझं हे शहर स्वच्छ सुंदर आणि आदर्श अशा प्रकारे होईल यासाठी आम्ही सारे मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करू हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो आणि सगळ्यांनी आपल्यामार्फत मी महाडकरांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा प्रकारची युती आज आमची महाड शहरामध्ये झालेली आहे तर त्याच्या पाठीशी आपण उभं राहावं जिथे राष्ट्रवादीचे आमचे पंधरा उमेदवार आहेत तिथे घड्याळ आहे पाच उमेदवार आहेत तिथे कमळ आहे तर त्याच्यावर त्या ठिकाणी बटन दाबून आम्हाला ही नगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि पाच वर्षात महाड शहराचं चित्र निश्चितपणे बदलून दाखवू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो हां अर्थात आपण त्या ठिकाणी ताकदीनं सगळ्यांनी तुम्ही आशीर्वाद द्या आपल्यामार्फत महाडनगरीच्या नगराध्यक्षांना त्या ठिकाणी निवडून देण्याचं सुद्धा मी विनम्र आवाहन करतो बोला आता काय रायडेशाही राजकारणाचा जर उल्लेख केला तर शिवसेनेच्या आमदारांकडून किंवा मंत्र्यांकडनं दंडेलशाही आरोप आहे का प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याला लागू होतं त्याने समजून जावं मी कशाला कोणाची नावं घेऊ दंडेलशाही म्हणता दंडेलशाही म्हणजे आज राजकारणाचा दर्जा घसरतोय दादागिरी ताकद पैसा प्रलोभन या आधारे राजकारण जे काही रुजू पाहतंय दुर्दैवानं आणि ते करत असताना देशात मोदी साहेबांनी राजकारणाचा बाज बदललाय महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्रजींनी सुसंस्कृत राजकारण आणलं आहे आणि मग जर कोकणात अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर त्या ठिकाणी एका बाजूला राजकारणातना पैसा पैशातना राजकारण दंडेलशाही अशा प्रकारची मनोवृत्ती एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला सुसंस्कृत राजकारण करणारी आम्ही लोक आहोत त्याच्यामुळे यातला फरक लोकांनी बघावा आणि लोक सुज्ञ आहेत कोणाला काय आता आमचे विरोधक कोण आहेत आता तुम्ही पत्रकार एवढे हुशार आहात की तुम्हाला कोणाला म्हणतोय काय बोलायचं माझ्या तोंडून नावच पाहिजे का तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला नाही मी एक रिक्वेस्ट करतो दादा बोलून झालंय मग सगळ्यांनी हा म प्रश्न हा तेच सांगितलं